नमस्कार मित्रांनो, मल्लिकाने मागितली स्वानंदीची सर्वांसमोर आता नाक घासून माफी. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो की स्वानंदीने आत्तापर्यंत ह्या मल्लिकाचा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले, पण या माजोरड्या मल्लिकाने उलट मात्र रोहन आणि आपल्यासोबतच अधिरामध्ये किती मोठं संकट उभं केलं हे तुम्ही पाहिलंच. आणि त्याच्यामुळे आपली स्वानंदी देखील एवढी चिडते की चक्क रोहनच्या जाऊन कानाखाली मारते आणि त्याला म्हणते की एवढं काय अधिराने केलं होतं की तू चक्क त्याला डिवोर्स नोटीस पाठवली. आणि त्याच वेळेस मात्र आपल्या स्वानंदीच्या समोर सत्य उघडकीस येतं की हे सगळं रोहननी केलंच नव्हतं आणि रोहन देखील सांगतो की हे सगळं मी केलंच नाही ताई. आणि त्याच वेळेस मात्र मित्रांनो जी गोष्ट घडती ती घडायला नको हवी होती. म्हणजे सगळ्यांसमोर आता सत्य असं समजतं. या सगळ्याच्या पाठीमागे मात्र मंदाकिनी आणि स्वतः तुम्ही पाहिलंच की ह्या सगळ्याच्या पाठीमागे ही मल्लिका देखील असते. आणि मंदाकिनीला पैशाचा लालच एवढा काय भरला होता की स्वतःच्या मुलाच्या आयुष्याचं तिने वाटोळ करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस मात्र रोहनचे बाबा प्रचंड चिडतात आणि ज्या प्रकारे ती मंदाकिनीचा माज जिरवतात ना ते एकदम परफेक्टच करतात. त्या दुसरीकडे स्वानंदीला हे सत्य समजल्याच्या नंतर स्वानंदीच्या पायाखालची जमीन सरकते आणि तिला कळतं की आत्तापर्यंत आईवरती सगळी लोकं एवढी का चिडत होती याचं सत्य तिच्यासमोर उघडकीस येतं. आणि बिचारा रोहन ठरवतो की आता म्हणजेच आपल्या अधिराने जीव देण्याचा प्रयत्न केला होता ना, तर तिला पहिलं जाऊन मी घरी घेऊन येतो, पुढे जे काय होईल ते बघता येईल. त्यावेळी मात्र आता रोहन मात्र आपल्या अधिराची माफी मागण्यासाठी जात असतो. तर तिकडे मात्र ही मल्लिका ड्रामा करायला सुरुवात करते आणि म्हणते की अजिबात देखील तू ह्या घरात पाऊल ठेवायचं नाही, कारण की तुझ्यामुळे आज आमची अधिरा किती मोठ्या संकटात पडली होती तुला माहिती आहे का. तर हे सगळं करणारी ही माजुरडी मल्लिकाच असते. पण हिचा तोरा तर बघा ना, ती अशा प्रकारे दाखवत असते की यामध्ये तिची काही चुकच नाही. पण आता स्वानंदी शांत बसत नाही, कारण की त्याच ठिकाणी मात्र मंदाकिनीला रोहनचे बाबा कानाखाली मारतात आणि त्या ठिकाणी मात्र सगळं सत्य उघडकीस झाल्याच्या नंतर मंदाकिनी सगळं सत्य सांगते की हे सगळं मला स्वतः म्हणजे मल्लिकाने करायला सांगितली होती आणि याच्या बदल्यात ती एक आपल्याला फ्लॅट देखील देणार होती. ती म्हणली होती की रोहनचा आणि अधिराचा डिवोर्स करायचा. आणि त्यावेळेस मात्र स्वानंदीचे कान उघडतात आणि स्वानंदी ठरवते की या सगळ्या पाठीमागे ती मल्लिका देखील आहे. एवढं मोठं सत्य तिला आत्ता समजलेलं असतं. त्याच्यामुळे ती म्हणते की आई तू जे केलं ना ते खूप मोठा गुन्हा केला, तुझ्यामुळे कोणाचा तरी जीव गेला असता. तर आता दुसरीकडे मात्र स्वानंदी ठरवते की आता हे सगळं सत्य पुराव्यानिशीच बाहेर येऊ शकतं, नाहीतर हे कधी देखील येणार नाही. कारण की तुम्हाला माहितीच आहे की मल्लिका किती चालाक बाई असते. तिने आत्तापर्यंत आपल्या स्वानंदीला कितीतरी वेळा चितपट केलं, त्याच्यामुळे ती कधी देखील तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येऊन देणार नाही. पण आपली स्वानंदी देखील खूप हुशार असते आणि सगळे काही पुरावे घेऊन आता ह्या मल्लिकाला सगळ्यांसमोर एक्सपोज करते. आणि त्यावेळेस मात्र ही मल्लिका आपल्या स्वानंदीची नाक घासून माफी मागायला तयार असते आणि म्हणते की प्लीज हे सगळं मात्र समरला सांगू नको, नाहीतर तो मला माझ्या ह्या घरातून बाहेर काढेल. तर त्यावेळेस मात्र आता मंदाकिनी आणि सोबतच ह्या मल्लिकाचा ज्या प्रकारे माज आपली स्वानंदी उतरवते ना आणि ह्यांची चांगली जिरवते ना ते एकदम परफेक्ट करते. तर पुढे काय घडतं हे संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला ह्या सबस्क्राईब करून ठेवा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.